नमस्कार, मी नेहा, तुम्ही पाहताय सत्यदर्शन News. इथे आपण करतोय सत्याचा उलगडा. जय महाराष्ट्र. महत्वाची बातमी मुंबईतून. मुंबईत भाजपचा तसेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा सुपडाच साप. मित्रांनो, भाजपच्या अंतर्गत सर्वेनंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा सर्वात मोठा अंतर्गत सर्वे मुंबई महानगरपालिका एका महिन्यावरती आली असतानाच या सर्वेने मात्र मंत्रिमंडळाची अख्खी झोप उडावली. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे महाविकास आघाडीची सुसाट MP, तर भाजपला जबर धक्का. बघूया सविस्तर मित्रांनो काय बातमी आहे. मुंबई महानगरपालिकेवरती सत्ता कोणाची हा घेतलेला अत्यंत विश्वासू आणि अतिशय महत्त्वाचा सर्वे मित्रांनो, बघूया सविस्तर. पहिला पक्ष येतोय राज ठाकरेंची मनसे. पहिल्यांदाच मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अशा घडामोडी घडतायत. या घडामोडी घडत असताना राज्याचं राजकारण कुणाकडे जाणार, कुठे कोण जिंकणार या बाजूंचा आपण घेतलाय आढावा. आपण नव्हे तर संपूर्ण राजकीय नेत्यांनी आणि महाराष्ट्रातील वेगवेगळ्या संस्थांनी या सर्वेकडे सध्या खूप मोठ्या नजरेने पाहिलं गेलं होतं. तर मुंबई महानगरपालिकेमध्ये राज ठाकरेंना किती मिळणार जागा या सर्वेने मात्र सगळ्यांची झोप उडाली. बघूया महत्त्वाची अपडेट. सध्या राज ठाकरेंना मुंबईमध्ये मित्रांनो 31 जागी राज ठाकरेंना मोठे यश मिळतंय, अतिशय मोठी मुसली नेत आहेत. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय भारतीय जनता पार्टी. मित्रांनो, बीजेपी पहिल्यांदाच 2 नंबरला, भाजपसाठी ही सगळ्यात मोठी लढाई आहे. भाजप आणि एकनाथ शिंदे हे दोघेही जण एकत्र लढतायत. मात्र भाजपने एकनाथ शिंदे यांचे नगरसेवक मुंबईत फोडले, ठाण्यात फोडले, आता शिंदे भाजपचे नगरसेवक फोडायला लागलेत. यांच्या भांडणामध्ये मात्र सगळ्यात मोठा परिणाम झालाय तो निवडणुकीवरती. अजित पवारांचे आमदार फोडणं, अजित पवारांचे नेते फोडणं भाजपला अवघड तर झालंच, परंतु आता मात्र मुंबई महानगरपालिकेमध्ये यांना जबरदस्त धक्का बसल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध झालंय. तर मित्रांनो, मुंबईत भाजपला मिळत आहेत फक्त 52 आणि 57. 52 ते 57 जागेपर्यंत भाजपची मजल जाऊ शकते, त्याच्यापुढे भाजप जाऊ शकत नाही. पुढचा पक्ष येतोय तो राष्ट्रीय काँग्रेस, राहुल गांधींची काँग्रेस पार्टी, ज्या काँग्रेस पार्टीने बिहारमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता आणण्यासाठी खूप मोठे प्रयत्न केले. आता मात्र महाविकास आघाडीसोबत लढण्यासाठी भारत काँग्रेस तयार झाली असून ती उद्धव ठाकरे, राज ठाकरे, शरद पवारांसह मुंबईत लढू इच्छिते आहे. यामुळे काँग्रेसला आता मुंबईमध्ये किती जागा मिळणार हे देखील महत्त्वाचं आहे. परंतु आतापर्यंत काँग्रेस वदाडवरती लढणार होती, त्यामुळे भाजप उद्धव ठाकरेंची शिवसेना काँग्रेसला वरचढ ठरत होती. त्यामुळे काँग्रेसला देखील मुंबई महानगरपालिकेत कमी जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जात होती. नेमकं काय घडलंय तर काँग्रेसला मुंबईत किती जागा मिळतील बघूया. काँग्रेसला मुंबईमध्ये कमी जागा मिळाल्यानंतर त्याचा फटका त्यांच्या केंद्रीय नेत्यांना बसू शकतोय. त्यामुळे काँग्रेसच्या जागा पाहणं खूप गरजेचं आहे. काँग्रेसला मजल मारता येते का, काँग्रेसला मुसंडी मारता येते का हे पाहूया. बघूया काँग्रेसला मुंबईत मिळत आहेत तब्बल फक्त 10 ते 12 जागा. काँग्रेसला पुन्हा एकदा बिहारानंतर महाराष्ट्रात जबरदस्त फटका बसताना दिसतोय. परंतु या सगळ्या सगळ्या जागा जाणार कुणाकडे ते पाहणंही देखील गरजेचं आहे. भाजपकडे या जागा गेलेल्या आहेत. पुढचा पक्ष येतोय शरद पवारांची राष्ट्रवादी. काँग्रेसला कमी जागा मिळाल्यानंतर राष्ट्रीय पक्ष शरद पवारांना मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळणार हा देखील सगळ्यांच्या मनातला प्रश्न, हृदयातला प्रश्न आहे. मग आता शरद पवारांची राष्ट्रवादी, अजित पवारांची राष्ट्रवादी दोघेही पक्ष वेगळे झाल्याच्या नंतर
या वेगळ्या पक्षातून शरद पवारांनी मुंबईमध्ये बांधणी केली आणि या बांधणीमध्ये शरद पवारांना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची साथ मिळाल्यामुळे त्यांना मुंबईत 5 ते 9 जागांपर्यंत विजय होण्याची शक्यता आहे. राज ठाकरेनंतर मित्रांनो राष्ट्रवादी काँग्रेस देखील खूप मोठी मजल मारताना दिसते. पुढचा पक्ष एकनाथ शिंदेची शिवसेना. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मुंबईमध्ये आता फटका बसतोय, कारण की इकडे शरद पवारांना जर जास्त जागा येत आहेत, मनसेला जर जास्त जागा येत आहेत, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून भाजपने बहुतांश नगरसेवक फोडले तेव्हा त्यांची शिवसेना मुंबईत खिळखिळी करण्यासाठी भाजपने अतोनात प्रयत्न केले होते. या सगळ्या गोष्टीमुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला शिवसेनेला किती जागा मिळणार हा सगळ्यांच्या विषयाचा प्रश्न सगळ्यांसमोर येतोय. मग आता एकनाथ शिंदेना मुंबईत जबर धक्का बसण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये शिंदेच्या शिवसेनेला जवळजवळ अतिशय मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. तर मुंबईत एकनाथ शिंदेला 12 ते 17 जागेवरती यश मिळतंय. हा खूप मोठा फटका म्हणावा लागेल, कारण की एवढा मोठा पक्ष असताना एवढ्या कमी जागा, यामुळे त्यांची खूप मोठी हानी इथे होऊ शकते. पुढचा पक्ष येतोय अजित पवारांची राष्ट्रवादी. यानंतर पुढे मित्रांनो शिवसेना पण आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला किती जागा मिळतात हे बघणं खूप गरजेचं आहे. त्या अगोदर आपण बघूया अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबईमध्ये, मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळणार. अजित पवारांची राष्ट्रवादी तशी मुंबई महानगरपालिकेमध्ये जास्त वजन नसणारा पक्ष आहे, कारण की शरद पवारांनी मुंबईमध्ये बरंचसं काम केल्यामुळे अजित पवारांना इथे खूप मोठं यश मिळणं शक्यच नव्हतं. म्हणून अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबईमध्ये 3 ते फक्त 5 जागेवरती यश मिळू शकतं. अजित पवारांनंतर मित्रांनो पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष येतोय तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष शिवसेना. एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टी या दोघांच्या भांडणामध्ये, दोघांच्या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी मात्र गेल्या 2 ते 3 वर्षांपासून मुंबई महानगरपालिकेचं जबरदस्त प्लॅनिंग केलं होतं. सगळी गणेश मंडळ असतील, सगळी नवरात्र उत्सव असतील, सगळी क्रिकेट मंडळ असतील, या सगळ्यांना जवळ करत आदित्य ठाकरेंनी मुंबईच्या सगळ्याच क्लबची बांधणी केली आणि आता मात्र याचा फायदा उद्धव ठाकरेंना मुंबई महानगरपालिकेमध्ये होता बसतोय. बीएमसीच्या शाळा असतील, या सगळ्यांमधून उद्धव ठाकरे यांनी अतिशय जबरदस्त काम केल्यामुळे इथे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला चांगलं यश मिळू शकतं आणि हे यश भाजपला अतिशय महागात पडू शकते. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक अवघ्या एक महिना असताना या सर्वेने मात्र सत्ताधारी नेत्यांची झोप उरवली आहे, सत्ताधारी पक्षांची झोप उरवली आहे. या सगळ्या घडामोडीमुळे आता उद्धव ठाकरेंना किती जागा मिळणार याकडे संबंध महाराष्ट्राचं लक्ष. आतापर्यंत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला कधी 70 कधी 72 अशा जागा दाखवत असत, मात्र या सर्वेमध्ये पहिल्यांदाच या सर्वेमध्ये उद्धव ठाकरेंना तब्बल 101 जागा मिळू शकतात. ही या घडीची सगळ्यात मोठी बातमी मित्रांनो. उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबईमध्ये प्रचंड मोठी मुसंडी मारताना दिसते. शिवसेनेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच उद्धव ठाकरेंना त्यांच्या शिवसेनेला 101 एवढ्या जागी आपला विजय संपादित करू शकते शिवसेना. याचं महत्त्वाचं कारण मित्रांनो राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन्ही बंधूंची युती, कारण की बऱ्याच वेळा राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या नगरसेवक पाडायचे, या सगळ्यामुळे उद्धव ठाकरेंना 100चा आकडा क्रॉस करता येत नसत. मात्र आता या घडीला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा 101 जागांवरती एवढा मोठा विजय जर झाला तर सत्तेसाठी फक्त 10 ते 12 जागा आणि मनसेसोबत आली तर मित्रांनो 130 140 पर्यंत उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची राष्ट्रवादी जाऊन महाराष्ट्राची मुंबईची सत्ता ताब्यात घेऊ शकतात. ही या घडीची मुंबईतून सगळ्यात मोठी घडामोड आहे. मित्रांनो, या सगळ्या कारणामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांची मुसंडी भाजपला झोपून देणारी, शिंदेगटाची झोप उडवणारी ठरू शकते. तर मित्रांनो, आपणास काय वाटतंय? आपण देखील आपली प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मुंबईमध्ये कोणाला मिळणार किती जागा यास आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.